नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या आपण लातूर शहरामध्ये आहोत. सध्या तुम्हाला माहित आहे इंस्टाग्राम इंस्टाग्रामने संपूर्ण जगावरती भुरळ पाडलेली आहे. असं असताना लातूरमधले इंस्टाग्राम मध्ये कोण खरा रील स्टार आहे हे जाणून घेण्यासाठी किंवा रील लातूरचा रील स्टार कोण जो की लातूरकरांच्या मनामनामध्ये आहे, जो तरुणाईच्या मनामनामध्ये आहे, हे जाणून घेण्यासाठी आज आपण ट्युशन एरियामध्ये आलेलो आहोत. लातूरचा हा अ, गजबजलेला एरिया आहे, इथे सगळ्यात जास्त तरुण वर्ग भेटतो. त्यामुळे आपण इथे जे विद्या- विद्यार्थी वगैरे असतील, जे तरुण असतील, यांच्याशी आपण सं- संपर्क साधणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत की त्यांच्या मनामनामध्ये कोण रील स्टार आहे ते. इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे का दादा?
आहे की.
कोणाकोणाला फॉलो करताय?
रील स्टार का?
हा, रील स्टार मध्ये
चामदर्शू, जे जे, पायल माने सगळ्यांनाच करतात.
चामदर्शू, जे जे, पायल माने, आणखी कोण कोण?
आणखी आख्या बनसोडे, भरपूर रील स्टार जे जे आहे ते.
असं करत असताना सगळ्यात बेस्ट रील स्टार कोणता वाटतोय?
सगळ्यात बेस्ट चामदर्शू.
चामदर्शू. चामदर्शूला चॅलेंज करणारा कोण आहे का?
हा, चामदर्शूला कोणी चॅलेंज करू शकतो?
चामदर्शूला चॅलेंज करणारा कोण नाही.
हा.
लातूरमध्ये?
लातूरमध्ये नाही कोण.
लातूरमध्ये तर नाहीच आहे.
हा.
ओके, चालतंय. इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे का?
हो आहे.
कोणा कोणाला फॉलो केलेलं आहे?
आक्या बनसोडे.
अक्क्या बनसोडे. आणखी कोणाला फॉलो केलेलं आहे?
हा, तुषार बनसोडे, तुझा भाऊ.
तुषार बनसोडे त्याचा भाऊ आहे.
हा.
आणखी?
लातूरचा एक अमन कांबळे.
ओके. लातूरमध्ये जे तू तुला काय वाटतं, लातूरमध्ये जे इंस्टाग्रामवरती एवढे रील स्टार आहेत, सगळ्यात बेस्ट रील स्टार कोण वाटते तुला?
हा. आता सध्या तर अमन कांबळेच आहे.
अमन कांबळे. अमन कांबळे.
हा, शंभर टक्के.
लातूरमध्ये शंभर टक्के.
हा.
ओके, किती फॉलोअर आहे त्याचे?
त्याचे आता काय माहित नाही, सध्या बघितले नाही आता.
ओके, पण तो सगळ्यात बेस्ट फॉलोअर वाटतो अमन कांबळे.
हा. हा.
चांपदर्शू कसा आहे माहिती आहे का?
चामदर्शू पण आहे.
चांपदर्शू आणि अमन कांबळे या दोघांमध्ये कोण वाटते बेस्ट, कोण वाटते?
हा. अं, अमन कांबळेच आहे.
अमन कांबळे.
हा.
ओके, त्याला इंस्टाग्रामला अकाउंट आहे का? इंस्टाग्रामला अकाउंट नाही आहे. एकदम बेस्ट माणसं आहे. इंस्टाग्रामवरती अकाउंट आहे का?
हा, आहे.
कोणा कोणाला फॉलो केलेलं आहे?
पवन जाधव, गणेश बनसोडे, अं, सनी जाधव,
गणेश बनसोडे. आणखी? सनी जाधव. आणखी लेडीज मध्ये म्हणजे मुलीमध्ये कोण कोण आहे?
पायल माने.
पायल माने. लातूर मधले सगळ्यात बेस्ट रील स्टार कोण कोण वाटते?
पायल मानेच.
पायल माने.
हम्म.
पण सगळ्यात जास्त क्रिटिसाइज तिलाच केलं जाते, मी बघतोय तिच्या कमेंट्स मध्ये वगैरे.
हा, तिचं सॉन्ग भारी आहे, आता सॉन्ग आलेलं गाडी गाणं.
सॉन्ग सॉन्ग यायला लागले.
हा. हा, हा, भारी.
भारी आहे. अं, त्यामुळे पायल माने जास्त अं, आवडते.
हा. हा.
ओके.
आणि पवन जाधव आमच्या गावात आहे.
पवन जाधव.
हा, टेंभुर्णी.
चांपदर्शू हा एक चेहरा सध्या सगळ्यात जास्त गाजतोय.
हा.
यांच्या तुलनेमध्ये कसं वाटतंय, चांपदर्शू आणि पायल माने जर टक्कर लावली तर कोण बेस्ट वाटते?
पायल माने.
पायल मानेच. ओके, चालेल. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
आहे.
कोणा कोणाला फॉलो केलेलं आहे?
काय सांगू शकत रील स्टार मध्ये खूप जण आहेत, काय एवढं आड्या.
रील स्टार मध्ये? तरी सगळ्यात बेस्ट रील स्टार कोण वाटते लातूरमध्ये?
लातूरमध्ये लातूरमध्ये काय श्याम.
श्याम दर्शू हा चेहरा ऐकून आहे का?
हा हा चांदर फेमस, हो होय.
कसा आहे, फेमस आहे का? आवडतोय?
आवडते हा.
बघितलं त्याच्या व्हिडिओ?
हा, बघितले.
ओके, चालेल. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
हाय हाय.
अं, कोणाला फॉलो करताय रील स्टार मध्ये?
रील स्टार म्हणजे म्हणजे आमच्या मित्र एक वैयक्तिक मित्र कृष्णा काळे, पुन्हा सचिन काळे, दोघे भाऊ भाऊ आहेत, रील स्टार आहेत ते.
कृष्णा.
पुन्हा श्याम दर्शू.
चाम दर्शू, लातूर मधला चाम दर्शू कसा वाटतोय त्याला? आहे का कोणी चॅलेंज आहे का कोणी करणार त्याच्यासारखा?
चांगला आहे. नाही नाही, चॅलेंज नाही वगैरे, म्हणजे एवढं काही आपल्याला माहित नाही आहे त्यांचं, पण चांगला रील वगैरे चांगला काढतो.
हा. चा
आमचे वैयक्तिक मित्र आहेत, ते पण चांगले काढतात, कृष्णा, सचिन, ते पण चांगले काढतात.
ओके, कृष्णा सचिन का?
हा, धन्यवाद.
ओके, चालते. दादा, इंस्टाग्रामला अकाउंट आहे का आपल्या?
हो, आहे की.
कोणाला फॉलो करता लातूरमध्ये रील स्टार मध्ये?
रील स्टारला कोणालाच नाही फॉलो करत.
नाही फॉलो करत?
नाही.
चामदर्शू वगैरे, पायल माने वगैरे असे नाव ऐकून आहे का?
हो, चाम दर्शूच ऐकले.
चामदर्शूचं नाव ऐकून आहे?
हो.
कधी व्हिडिओ बघितले का त्याचे?
बघितलं असतो.
लातूरमध्ये त्याच्यासारखे व्हिडिओ बनवणारा कोणी वाटतोय का? आहे का कोणी?
अं, नाही.
त्याला चॅलेंज आहे का?
नाही, म्हणजे कॉमेडीमध्ये तर नाही.
कॉमेडीमध्ये तर नाही, ज्या पद्धतीने त्यांना करतोय ऍक्शन ऍक्टिंग वगैरे लातूरचा सध्या मनामनामध्ये त्यांना आहे सध्या चामदर्शू.
हम्म, हम्म. हो. हो.
ओके, तुमचा फेवरेट कोण आहे रील स्टार?
माझा का?
हा.
माझा लातूरमधला का?
हा, लातूरमध्ये.
अं, लातूरमध्ये का?
पायल माने वगैरे ऐकून आहे का नाव?
पायल माने, हा, ऐकले नाव.
क- कसं वाटतं त्याचे व्हिडिओ?
चांगले.
चांगले आहेत? कोण आवडते मग, पायल माने आवडते का?
अं, ते लातूरमध्ये एक युट्यूबर आहे ना, काय नाव आहे तिचं?
हा,
तिचं नाव आठवणार आता मला, पण तिच्या रील्स येतात कधी कधी.
ओके, चालेल. ओके.
मराठी गाणे असतील जरा चांगले.
ओके, ठीक.
ती एक आवडते.
इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
आहे.
कोणाला फॉलो करताय रील स्टार लातूरमध्ये कोण वाटतंय?
जे जे भाऊ.
जे जे भाऊ. जे जे भाऊ. चामदर्शू सारखा एक चेहरा नवीन सध्या इथं आहे, नवीन म्हणता येणार नाही, खूप जण चेहरा आहे. जे जे भाऊ आणि चामदर्शू यांच्यामध्ये जर कम्पेअर केलं तर कोण बेस्ट बेस्ट वाटते?
जे जे भाऊ.
जे जे भाऊ. ओके, चालेल. इन इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
मला कशाला आहे की.
लातूरमध्ये रील स्टार मध्ये इंस्टाग्रामला फॉलो करत असताना तुम्ही कोणाला फॉलो केलेलं आहे?
दोघाला पण, जे जे भाऊ, श्याम दर्शू.
जे जे भाऊ आणि चामदर्शू दोघांना पण केलेलं आहे. कोण बेस्ट आहे?
श्याम.
चामदर्शू. चॅलेंज आहे का चामदर्शूला?
नाही.
नाही चॅलेंज. जे जे भाऊ आणि चामदर्शू मध्ये चामदर्शू बेस्ट.
हो.
ओके,
जे जे भाऊ आहेत मरणाचे ठुमकार.
थोडं पुढे घे गाडी. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
हा.
इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
आहे की.
कोणाला फॉलो केलेलं आहे रील स्टार मध्ये? बेस्ट कोणता रील स्टार वाटतोय तुम्हाला?
आपला जे जे भाऊ आहे बघा.
जे जे भाऊ.
हा.
तुझा कोणता रे बाळा?
जे जे भाऊ.
जे जे भाऊ.
आमचा लातूर करा आम्ही.
लातूरकर.
हा.
चामदर्शू एक चेहरा नवीन वाटतंय, त्याच्याबद्दल काय म्हणणं
श्याम दर्शूच्या मायचा भाऊ जाऊ द्या.
आहे? चालतंय, काय जे जे भाऊ एकदम बेस्ट.
आपले जे जे भाऊ आहेत फक्त.
ओके, चाल. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
आहे ना.
कोणाला फॉलो केलंय रील स्टार मध्ये?
अं, दर्शू भैया. दर्शू भैया.
दर्शू, चामदर्शू.
हा हा.
चामदर्शूला चॅलेंज करणार कोणी आहे का लातूरमध्ये?
नाही नाही, कोणच नाही.
एवढे रील स्टार आहेत.
हा हा.
चामदर्शू
भैयाला कोणाच चॅलेंज देऊ शकत नाही.
चॅलेंज करू शकत नाही.
हा हा.
चालतंय. हॅलो, इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
इंस्टाग्रामला अकाउंट आहे ना.
लातूरमध्ये रील स्टार मध्ये कोणता बेस्ट रील स्टार आहे ज्याला तुम्ही फॉलो केलेला आहे?
अमन कांबळे शंभर टक्के.
अमन कांबळे शंभर टक्के.
शंभर टक्के.
चामदर्शू सारखा एक नवीन चे- त्याला काय वाटतं, त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
<laughs> मला ती ओळखत बी, मला ती माहित बी नाही कोण आहे ती.
माहिती नाही.
हा हा.
च- कोण? अमन कांबळे.
हा.
अमन कांबळे, ठीक आहे. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
हो, आहे ना.
लातूरमध्ये एवढे रील स्टार आहेत, सगळ्यात चांगला रील स्टार तुम्हाला कोण वाटतोय जे की ज्याला नो चॅलेंज आहे असं, ज्याला तुम्ही फॉलो केलेलं आहे?
लातूरमध्ये एकही नाही.
एकही नाही. अं, एकही नाही. तुम्ही कोणाला फॉलो केलेलं? बेस्ट रील स्टार कोण वाटतोय तुम्हाला?
नाही.
रील स्टारच्या बाबतीमध्ये नाही.
स्टार कोण बघते?
कोण बघते? मित्र, आपले मित्र, आपलेच रील स्टार.
हा.
ओके, चालतंय. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
आहे ना.
लातूरमध्ये बेस्ट रील स्टार कोण वाटते ज्याला तू फॉलो केलेलं आहेस?
फॉलो नाही केलेलं.
नाही केलेलं. रील स्टार मध्ये कोण आहे का मग? वाटतंय का तुला लातूरचा रील स्टार?
आहे नाही, जे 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 भाऊ.
नाव? जय जय भाऊ चांगला आहे का मग?
चांगलं आहे.
बघितलेस त्याच्या व्हिडिओ?
हो.
आवडतात?
आवडतात.
ओके. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का?
हो.
लातूरमध्ये बेस्ट रील स्टार ज्याला तू फॉलो केलं असं कोण आहे लातूरमध्ये?
पायल माने.
पायल माने. ओके, चालतंय. इंस्टाग्राम अकाउंट आहे का?
हो, होतं.
होतं.
हा.
ओके, कोणाला फॉलो केलं होतं? लातूरमधला बेस्ट रील स्टार कोण वाटतंय?
लातूर मधला कोण माहितीच नाही मला.
माहिती नाही?
नाही.
भरपूर चेहरे आहेत लातूरमध्ये, ऐकून आहे का कधी? चामदर्श वगैरे, पायल माने, जय जय भाऊ, अमन कांबळे.
जय जय भाऊ हा मा- माहिती आहे. एक मित्रानं सांगितलं होतं तेवढंच, बाकी काही माहित नाही.
माहिती आहे? माहिती आहे. कधी व्हिडिओ बघितला त्याच्या?
नाही.
नाही बघायला. ठीक आहे, काय वापरतच नाही.
इन्स्टा जास्त वापरतच नाही. हा.
चालतंय. इंस्टाग्रामला अकाउंट आहे का दादा?
आहे ना.
लातूरमधला बेस्ट रील स्टार कोण आहे? फॉलो केले का कोणाला?
नाही ना.
पायल माने, जय जय भाऊ, अमन कांबळे, चामदर्श असे चेहरे माहित आहेत का?
नाही, इंस्टा पाहत नाही तेवढं.
नाही पाहत नाही. ओके, चालतंय.